News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
सांगोला येथील सांगोला कडलास रोड नदी पुलावरील बरेच वर्ष रखडलेल्या रस्त्याचं काम अद्यापही अपूर्ण असल्यानं या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्यानं सदरच्या रखडलेल्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं याकरिता काल समस्त कडलास ग्रामस्थ यांच्या वतीनं शनिवार दिनांक एक जून रोजी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कडलास ग्रामस्थांसह डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी स्वतः रस्त्यावरच ठय्या मांडला होता. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. याप्रसंगी पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी रखडलेलं काम लवकरात लवकर मार्गी लावावं अशी मागणी करत संबंधित विभागाच्या कामकाजाविषयी तीव्र संताप व्यक्त केला. त्यामुळे संबंधित विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी पंधरा जून दोन हजार चोवीस पर्यंत रस्त्याचं काम करू असं लेखी दिल्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. सदर रस्ता रोको प्रसंगी दत्तात्रय ठापरे, समाधान पवार, ॲडव्होकेट नितीन गव्हाणे, दत्तात्रय जाधव, सरपंच दिगंबर भजनावळे, राहुल गायकवाड, अशोक पोकळे, ताजू इनामदार, संजय गायकवाड, संभाजी साळुंखे, पांडुरंग भजनामुळे, विकास ननवरे यांच्यासह कडलास ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
बी बी एम करून देण्यात येईल. सदरचा रस्ता पंधरा जून दोन हजार चोवीसच्या आत करून देण्यात येईल. दुसरी गोष्ट, कडलास गाव ते कडला सांगोलाकडील पुळूचा वडा दोन्ही बाजू साईड गटर काढून घेण्यात येईल. या या लांबीतील पूर्ण रस्ता वाहतुकीस सुरळीत करून देण्यात येईल. तरी आपण हे आपल्या माहितीस्तव आंदोलन स्थगिती द्यावी ही विनंती.
उभं राहा सगळे.
News Maharashtra K nine प्रतिनिधी अजित गायकवाड, सोलापूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.